कायद्याची पायमल्ली कशी करावी आणि आपल्या सोयीचा निकाल कसा द्यावा हे जर शिकायचं कोणाला असेल या देशात, तर ते विधानसभा अध्यक्ष श्री नार्वेकर साहेब एक ट्युशन घेऊ शकतात. एकीकडे इलेक्शन कमिशन म्हणतं की डिस्प्यूट 2019 पासून सुरू झाला, तर आमचे विधानसभेचे अध्यक्ष म्हणतात की डिस्प्यूट हा 30 जून, 29 जून पर्यंत नव्हताच. शरद पवार हे अनडिस्प्युटेड लीडर होते. डिस्प्यूट 30 जूनला सुरू झाला. आणि दुसरीकडे निवडणूक आयोग म्हणतं 2019 पासून झाला. बरोबर आहे. दोघांचेही अध्यक्षपदाला आव्हान देणाऱ्या याचिका आलेल्या आहेत. त्यामुळे ऑर्गनायझेशनल टेस्ट मी अप्लायच करत नाही. आता दोघांच्याही निवडणुका वेगवेगळ्या तारखांना झालेल्या आहेत. शरद पवारांची माझ्या अंदाजाने निवडणुकीची तारीख होती 1 सप्टेंबर 2022. 1 सप्टेंबर 2022 ते 30 जून 2023, जेव्हा त्यांना चॅलेंजच झालेला नाही तेव्हा मग डिस्प्यूट उरतो कुठे? डिस्प्यूट येतच कुठनं? दुसरी गोष्ट, लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी टेस्ट सोयीस्कररित्या त्यांनी सुभाष देसाईंच्या जजमेंटचं वाचन केलं, पण सुभाष देसाईंच्या जजमेंटमधला पॅराग्राफ नंबर 147 आणि 148मध्ये स्पष्टपणाने लिहिलेलं आहे की जर डिस्क्वालिफिकेशन पिटिशन चालू असतील तर तुम्हाला जे लेजिस्लेटिव्ह टेस्ट घेता येणार नाही. That will be unconstitutional. त्यांनी पुढे जाऊन हे पण म्हटलं आहे की legislative party doesn't mean a political party. आणि म्हणून व्हिपमध्ये येतो की whip is a biblical cord between the political party and the legislative party. Political पार्टीने काय निर्णय घ्यायचा हा त्याचा अध्यक्ष ठरवतो. लेजिस्लेटिव्ह पार्टीला पार्टीने अधिकार दिलेले असतात त्याचा नेता नेमून. शेवटी नेता नेमण्याचं काम सुभाष देसाईंच्या केसमध्ये स्पष्टपणाने सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे, हे पक्षाच्या अध्यक्षांचं काम आहे. त्यांनी तिसरी एक हास्यास्पद बाब केली की मी अत्यंत सूक्ष्म नजरेने 10th शेड्यूलकडे बघतोय, कॅलिडोस्कोप मधनं मी 10th शेड्यूलकडे बघतोय. ते म्हणतात 10th शेड्यूलचं अर्थ डिसिप्लिन लावणं नाही आहे. 10th schedule intra पार्टीमध्ये बघत नाही and therefore no one is disqualified. कारण का म्हणाले राजकारण आहे, राजकारणामध्ये पक्ष तुटतात, नवीन मित्र मिळतात, नवीन रस्ते बदलले जातात, नवीन रस्त्यावर लोक चालतात. मग 10th schedule ठेवलंय कशाला? आयाराम गयाराम नावाची पद्धत होती ती रोखायला, आणि त्याच्यानंतर सुधारणा केली त्याच्यात. पहिल्यांदा असं होतं की 50% बाहेर जाऊ शकत होते. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की 50% पण हे संख्या कमी होईल, तेव्हा त्यांनी सांगितलं की 2/3 बाहेर पडू शकतात, पण बाहेर राहून ते पार्टी नाही बनवू शकत. त्यांना कोणाच्यात तरी मर्ज झालं तर त्यांचं अस्तित्व राहील, नाही तर त्यांचं अस्तित्व काढून टाका, असं 10th शेड्यूलचं स्पष्ट म्हणणं आहे. तर आमचे अध्यक्ष म्हणतात की हे सगळं माझ्याकडे कशाला येता, माझं कामच नाही आहे, माझ्या स्कोपमध्येच नाही आहे. मग 2 वर्ष काय उबवत होते अंडी? एक एक दीड दीड वर्ष तुम्ही लावता आणि नंतर सांगता माझ्या स्कोपच मध्येच नाही आहे. हे थट्टा मस्करी लावली आहे काय? म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचं कसं वाटोळं करतायत हे तर सुंदर उदाहरण होतं आजचं वाचन. बरं झालं की मी प्रत्यक्षदर्शी म्हणजे तिथे साक्षीदार आहे की त्यांनी वाचलं काय, ते बोलले काय आणि कायदा काय. कायदा नरिमन पॉईंटच्या साईडला आहे, तर आमचे अध्यक्ष कोलाबा साईडला होते, म्हणजे त्यांच्या घराजवळ. अत्यंत हास्यास्पद हे होतं. नंतर हे सगळं बोलता बोलता त्यांनी 30 जूनचा उल्लेख ते सारखा करत होते. मला त्यांना लक्षात आणून द्यायचं आहे की इलेक्शन कमिशननी सांगितलं की 30 जूनचा विचार करता अजित पवारांचं झालेलं अध्यक्षपद हे इल्लीगल आहे. हे कोणाचं म्हणणं आहे? इलेक्शन कमिशनचं. दुसरी गोष्ट, 30 जूनच्या नंतर 1 जुलैला अजित पवारांनी as a leader of opposition party, त्यांचं ट्विट मी तुम्हाला आत्ताही दाखवू शकलो असतो, माझ्याकडे पेपर नाही आहे, त्यांनी या सरकारवर टीका केली आहे. कारण का तेव्हा समृद्धी महामार्गावरती एक ब्रिज पडला होता आणि हे सरकार भ्रष्टाचारी आहे, हे सरकार पैसे खातं आणि लोकांचा जीव घेतं, अशा प्रकारचं त्यांचं ट्विट होतं. त्यांना 3 तारखेला विचारलं की तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण, तेव्हा त्यांनी आपल्या स्टाईलमध्ये उत्तर दिलं, अरे मूर्खा का तुम्ही, शरद पवारच ना. आता एवढं सगळं बोलून सुद्धा
नाही, अपात्र ह्या निकालच तसा आहे की निकालाला कुठलाच आधार नाही. तुम्हालाही बरोबर, तुम्हालाही बरोबर, पक्ष काढून घेतला आणि तुम्ही आहे त्या ठिकाणी आहे, तुम्ही आहे त्या ठिकाणी आहे. हा काय, याला काय निकाल म्हणतात काय? निकाल कुठला? हा या निकालाला असं आपण म्हणू की डोळे बंद करून, म्हणजे आपला मेंदू काय म्हणतात त्याला, बधीर करून आणि म्हणजे लोकांच्या आरोपासाठी कानामध्ये बोळा घालून अशा प्रकारचा हा निकाल वाटतो मला. यातून तुम्ही ठीक आहे, आम्ही ठीक आहे, मग निकाल काय आहे? तर पक्ष काढला तेवढाच एक निकाल आहे. खरं तर या संदर्भात जे लोक पक्ष सोडून गेले ते त्यांचं सदस्यत्व रद्द होईल, त्यांच्या विरोधात हा निकाल जाईल ही अपेक्षा करणंच मुळात यांच्याकडून गैर आहे असं मी म्हणतो आणि अपेक्षा करण्याची गरजच नाही. पण सर्वोच्च न्यायालयामध्ये मात्र हे टिकणार नाही. ज्यावेळेस हे सर्वोच्च न्यायालयापुढे येईल त्यावेळेस इथून एक मोठा महाराष्ट्र नव्हे देशासाठी एक वेगळा निर्णय झालेला असेल आणि यांना मोठी चपराकही बसलेली अशा निर्णयाला दिसेल असं मला वाटतं.
महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय राहुलजी नार्वेकर यांनी निकाल वाचून दाखवला आणि त्याच्यामध्ये डिसेंट म्हणजे डिफेक्शन नव्हे असं त्यांनी म्हटलं. शिवसेनेसारखाच निकाल दिला, म्हणजे हा निकाल पूर्वग्रहदूषित ठरवून काय करायचं आहे या पद्धतीनं दिलेला आहे. डिसेंट म्हणजे डिफेक्शन नव्हे. नार्वेकरजी, पक्षामध्ये उभी फूट पाडून दुसरा गट निर्माण होतो आणि ओरिजिनल पक्ष माझाच आहे याला डिसेंट नाही म्हणत. डिसेंट म्हणजे पक्षामध्येच राहून त्या संघटनेत राहून ही गोष्ट मला पटलेली नाही, त्याला म्हणतात डिसेंट. एखाद्याच्या विचाराशी आपण असहमत आहोत असे म्हणणे म्हणजे डिसेंट. एखाद्याच्या विचाराशी असहमत आहे म्हणून त्याचं घरच घेऊन पळून जायचं याला म्हणतात डिफेक्शन, याला म्हणतात चोरी. हे लोकांना कळत नाही असं नाही. संपूर्णतः भाजपनी या देशाच्या संविधानिक व्यवस्था वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे हे जे शिवसेनेच्या फुटी संदर्भात आणि राष्ट्रवादीच्या फुटी संदर्भात जे निकाल आलेले आहे ते म्हणावं लागेल. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की सुप्रीम कोर्ट या देशाचं संविधान, या देशाची राजकीय संस्कृती या दोन्ही प्रकरणाशी निगडीत आहे आणि त्यामुळे लोकांनी निवडून दिलेल्या लोक म्हणजे लोकेच्छा, लोकशाहीमध्ये जे सर्वोच्च मानल्या जाते, लोकांच्या इच्छा असलेलं सरकार असणं, हे सगळं तत्व वाचवण्यासाठी हा जे निकाल आहे या निकालाला 10वं शेड्यूल संविधानाचं याप्रमाणे नक्कीच देईल याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.